नमस्कार नमस्कार दादा काय म्हणणार आज जी दिवसभरची धावपल होती आणि त्या धावपली तो गुलाल लागले कपाली आनंद आनंद म्हणजे खूप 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 आनंद आहे कारण की आज लगातार कुठे एवढ्या वर्षात ना लगातार दोन गाड्या झाल्यात त्या पण मेहरबानच्या इथपर्यंत असा बिंजोडचा केला आता असं झालता का एकदा गाडी एकदा शर्ज झाली का दुसरी शर्ती का अपेक्षा सोडून द्यावी असाच विषय चालू होता प्रत्येक मैदानात पण आता आज लवकरच पहिली शरद झाली बहुतेक अडीचला झाली ना आपली अडीचला शर्यत आपली झाली आज आणि पहिली ना दुसरी जर बरे लेट झाला कारण की बरेचसे गारा मालक पण थोडेसे खाली होते आपल्या अगोदर केलेले त्यांना प्राधान्य देऊन जाऊ आपण माघार घेऊन आता लोक झाला पण असू दे पहिली छते आम्ही होता म्हणजे पहिली छती आमची विजयी झाली हो त्याचं समाधान होतो दुसरी रथ झाली तर करायची नाही तर कॅन्सल करायची या बेतातच होतो आम्ही कुठेतरी बघता आपण का बरास टाइम झाला जी मेहनत करते ना पोरांची का सगळी साथ दिली असेल शेवटपर्यंत नाही ना पोरांचा तर माझ्यावर उपकार म्हणजे पोरांची जी साथ आहे मला पहिले त्याच्या त्याच हातीपर्यंत मी म्हणजे त्यांचा ऋणी आहे का आजकापर्यंत जी मला आता एवढ्या रात्रीपर्यंत किंवा जी महिलांसाठी महिन्यात बैल धरून होऊन दोन तीन तुम्ही बघता का दोन दोन तीन तास आता एकदा खाली गेल्यानंतर उभं राहिला तर तेवढे उशीर बैल धरून उभं राहणं त्यात एक आमचा म्हणजे महापाटाने अनू ठाकूर पण सध्या मागं उभं असतं बायला बैल धरून त्याच्याबद्दल ते जी ना हे आपल्याला ती पहिली त्यांचं योगदान पहायला लागतं मला दादा आपण बघूया पडगेची रायफल दोन वेळेला आपल्या पहिल्यामध्ये होते कसं काय त्या पडगेची रायफल सांगतो पडगेची रायफल मला येते आणि विषय असा आहे का रायफल तर मागे बघितलं तर एक नंबरचीच म्हणजे आता याच्या अगोदर तो उजा खानपड होता नंबरच्या गाड्या घर होता यंदा तो धावा खान दावा खान पब्लिकनी बोलून चांगल्या गाड्या करते मैदानात मैदानातच त्यांनी चांगल्या अशी मटूरच्या गाड्यात चर्च केली आज मी त्यांना परवा लगेच फोन केलेला का मला बाई पाहिजे एका शब्दातही मला नंतर त्याच फोनवर लगेच रिप्लाय दिला का पळवू गाडी म्हणून घाटावरनं आल्यानंतर मेहबू यांनी दोन गुला घेतले मेहरबांनी काय सांगाल त्याबद्दल घाटावरून आल्यानंतर तिसरा गुला दुसऱ्या आजच्याच आजची तिसरी शरद आहे आणि घाटावरनं येऊन परत आम्ही मुळशीला गेलो तिथे एक नंबर केल्यानंतर बाईला आमचा थोडा लंगर होता त्याच्यानंतर आता बऱ्याच दिवसांनी नंतर आता पहिले काढला पारा फेरा काढून चांगले असे रिझल्ट दिलेला पाहिजे दादा आपण वर्ड मैदान माहिती नव्हतं हिंदी केसरी त्या मैदानामध्ये मेरबन का नाही बोला तुम्ही आताच बोलो का जेव्हा के मुळशी केसरीचा आम्ही नंबर केला त्याच्यानंतर आम्ही बैल खाली आणला तर बैल लंगडत होता जवळजवळ एक कंप्लीट तुम्ही बोलायला गेलं तर त्या दिवशीच बैल आपला आता मैदान झाला वडकी केसरी वडकीचा हिंद केसरी त्या मैदानाच्या दिवशी बैल पहिल्याला पेरा टाकला आम्ही त्याच्या आदल्या दिवशी बैल आमचा रेडी झाला दुसऱ्या दिवशी पेरा टाकायचा निर्णय घेतला पेरा टाकून मला शर्दी केला गेली आता आपण घाटावरनं बैल आला ना की मेहबूबमध्ये पेरा टाकता काय नक्की विषय आहे नाही नाही घाटावरनं बैल आला का मेहबूबमध्ये पेरा टाकायचा कारण की आमचा पहिला गुरु आहे तर बैलगाडी छत्राचा नंबरचा खेळ कसा केला जातो त्याच्याबरोबर शिकलेलो आम्ही आणि त्या बैलाला जर त्याच्या गलात सराव नसेल तर आम्ही मला वाटत नाही का आम्ही कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही बैलात यश प्राप्ती केलेलं आहे आता महबूबचं कसं काय नियोजन असतो महबूबचं नियोजन महबूब आणलेला आम्ही घरच्या गाडीचं पण नाव देण्याचा प्रयत्न होता पण आता एवढी गर्दी अशी अशी होती का तीनला ना नाव नोंदणी बंद नंतर आमची काय तिथे चालली नाही नाव द्या आता ना दुसरं एखादं नाव होता यांचा गोपाळबा महाराजांचा लक्षाचा त्यावर हीच गाडी फिरवली आणि मग आम्ही दोन चर्तीवर केला महबूबला आरामकार की तो वय झालेले त्याच्या शर्ती केल्या का नाही केल्या का आमच्या तो आजरा मारत आहे मेहबूब कधी दिसला म्हणजे आता मैदानामध्ये महबूब आता मी म्हणजे रोज आज पण मैदानात होता पुढच्या महिन्यात पण दिसेल गॅप जेवढी गॅप जा भेटेल तेवढा तो वाईट पालणार आहे आम्हाला जेवढी जेवढी गॅप भेटत जाईल जा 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 तसा बैल पळत जाईल आम्ही राजा चिक्क्या आणि मेहबूब मेहरबान ही गाडी चांगली पडते घाटावरती काय सांगाल त्याबद्दल नाही घाटावरती मेहबान आणि चिक्क्या ही चांगली पडते आता जवळजवळ टाकली तेव्हा आता एक नंबरच केलेला आहे बघू आता आम्ही दोन जवळजवळ एकाच जोटात आणण्याचा प्रयत्न प्रयत्न चालू आहे आलं तर माझी पूर्ण पुन्हा काहीतरी घडेल आपण बघ बघितलं का आज कुठे महिबूब आहे नाव केले आज मेहरबान पावलावर उतरले का त्याच्या पावलावर उतरले उतरून त्याच्यापेक्षा पुढे पण गेलेलं आहे कारण की महबूब आतापर्यंत भले त्यांनी भिंजवडच्या तमाम मोठ्या मोठ्या शर्यती केल्या आता मैदाना के होत नाही ते त्यांनी केलेले आहेत त्यांनी तो काळ गाजून ठेवलेला आहे मटोर आणि महिबूबनी त्यात विशेष येत नाही पण जसं आता मेहरबान गाजवत आहे भिंजवड पण गाजवत आहे आणि तीन फेरे पण सध्या नंबरमध्येच बोलते मेहरबान तर त्याच्यावरती कुठेतरी जर दोन्ही एकरचा खेळ सांभाळून जर एक नंबरमध्ये पडत असेल तर मेहरबान तर आम्हाला वाटतंय की नक्की आपल्या मेहबूबपेक्षा जास्त मेहरबान सध्या पुढे गेलेला आहे बघतो आपण त्याची बॉडी लँग्वेजपेक्षा तो कार्यकर्ती खूप मोठी आहे त्याची हां ते बोलतात ना पहिलेपासून बोलत आलेत की मूर्ती लहान आणि मान तर कुठेतरी त्या शब्दाला शोभा असा तो बैल झालेला तयार आहे आम्हाला वाटत नव्हतं का जे एवढ्या कमी उंचीचा बैल तयार होईल असो ते चांग झालाय चांगला म्हणजे एक नवीनच बाईल तयार झाला की कमी उंची म्हणजे आता एवढा शिखर का असते म्हणून अजून बरीचशी नंदी दिसतो आपल्या धावणीला परंतु कसं काय नियोजन असतं सर्वांचं बाकी त्यांचं पण नियोजन काय आता पोरानं असतं सगळे कारण की मोठी जेव्हा माहिला मैदान आणतो आम्ही त्यावेळी म्हणजे बारकी बाईला आणत नाही आम्ही कारण की जेव्हा बारकी असतील तेव्हा मग मोठी नाही आणत एवढ्या बाईलांचं नियोजन नाही होत त्याच्यात पोरं पण आहेत माणसं थांबतात दादा त्याच्यामुळे आम्ही थोडे माघार घेतो दादा या याच्यात दादा तुमचं बरेचसं आपण बघतो का कंटिन्यू प्रत्येक बाईकमध्ये आपलं चालू असतं का मथून महबू आणि बाईक देखील प्रत्येकजण बघित असतं म्हणजे दा गाडा मला एक झालं आपलं पण देखील कॉन्टॅक्ट होतं का दादांसोबत राहुल दादांसोबत काय कसं नक्की नक्की या विषयावर आमच्या दोघांच्या चर्चा होतात भरपूर का दादा दादांनी मग माझ्या दिवशी म्हण का काना प्रेक्षकांची बरीचशी इच्छा आहे का आपली गाडी पालावा तर सोळा तारीख झाल्यानंतर आम्ही ही गाडी पलवणार आहे शंभर पुष्यक के इंद्र केसरी होईल त्यानंतर मथुर मेहबूब तुम्हाला एकदा पालताना दिसत दादा बघा ना मथुर मेहबूबला महाराष्ट्र एवढं प्रेम देतो काय सांगायचं जोडीला मथुर मेहबूबला जसे प्रेम देत प्रेम देतात कारण की ती गाडी तीन वर्ष पाराची जोडी होती आणि आता ही ते प्रेक्षकांच्या मनावर पाहिजे तिने आज त्या जोडीने म्हणजे आम्हाला म्हणजे महाराष्ट्रात बैलगाडा मला आम्ही त्या जोडीने ओळखून दिलेलं आहे राहुल पाटील असतील मला जे आम्हाला जे नाव तिघाना दिलेलं आहे ना ते त्या जोडीनेच दिलेलं आहे जोडी तेव्हा मनामध्ये काही धाकदूक असायची का धाकदूक बाबा कसं आहे मी कुठलाही खरत जरी उतरलो तरी कुठ प्रत्येक शरद ही धाकदुकानुसार मी करायचो कारण की विरोधक जरी असला कमजोर असला तरी त्याला कमजोर समजायचं नसतं कारण की महाराजांची शिकवण आहे शिवाजी महाराजांची शिकवण आहे की आपण जरी आपला विरोधक कमजोर जरी असला तरी जरी कमजोर समजू नका बरोबर त्या शिक्षणाच्या जोरावर मी आता इथ पण चालू आहे कारण की कुठली प्रत्येक लढत मी जरा रिस्कमध्येच घे खेळतो दादा मी बघतो ना सळजून म्हणजे काना पाडील नियोजन एकदम शांत सहीमाने असते हप्त्यात नाही एकदा किंवा दोनदोच बैल करतो काय सांगायला दादा मागचं कारण हप्त्यात नाही एकदा दोनदा दो म्हणजे तसं आमचं दीपक पण बोलतात का जर घाई करू नको घाईचा खेळ म्हणजे भूताचा खेळ आहे त्याच्या मुला जसं जसा आपल्या बैलांना इजा कमी होईल किंवा म्हणजे त्यांना दुखापूत कमी होईल याचा विचार करूनच बैल काढत जा ठीक आहे इतक्या विजयबद्दल धन्यवाद धन्यवाद